तुमचा नादच लय डेंजर.
तुषा घ्यायला फोन करते. काय रे तुषा?
हॅलो शुभ्या, 20,000 रुपये दे ना रे, लय गरज आहे मला आता.
पैसे अजिबात देऊ नको, ते सगळ्यांचे पैसे बुडवा, ते तुझे पण पैसे बुडवीन.
राहू दे, मित्र आहे आपला. 2 दिवसांनी देशील का मला?
2 दिवसात देतो भाऊ तुला नक्की.
चालतंय, जीपे करतो मी तुला.
सरकार तुम्ही केलंय मार्केट जॉब सरकार.
एक वैताग आणला बापा, सारखे फोन करते. हा बोल ना शुभ्या.
अरे 2 दिवसाचे 8 दिवस झाले राव, अजून मला पैसे द्यायना तू.
देतो बाबा, इथं मोबाईल मध्ये रिचार्ज माराय पैसे नाही, पगार झाल्यावर देतो तुला लगेच.
अरे इथं लाईट बिल भराय पैसे नाही राव माझ्याकडे.
सरकार तुम्ही केलंय मार्केट जॉब सरकार.
हा, काय रे?
अरे तुषा, 2 दिवस सांगून 2 महिने लावले राव, पैसे नाही दिले.
कशाला 10 वेळा फोन करतो रे? देतो ना पैसे, मारायला लागला का बार?
अरे इथं पेट्रोलला पैसे नाही तुझे.
ठेव पण, काम आहे तिथं मला.
नाही पैसे घेऊन माझ्याच उडाता तुम्ही.
ए, काय झालं शुभे?
अरे काय त्या तुषानी 2 दिवस सांगून 2 महिने आले, माझे पैसे नाही दिले.
तुला म्हणलं होतं त्याला पैसे नको देऊ म्हणून.
अरे झाली भाई चुकी. एक काम कर, तू पण माझा चांगला मित्र आहे, मला फक्त 20,000 रुपये दे. तर नालायकन दिले ना पहिले, मी तुला पैसे येतो.
म्हणजे मी तुला पैसे होतो होतो कर्ज बाजार तुझ्या.
नाही आमच्या नाही. ते ऐक ना, माझी गाडी का ठेवतो वाटलं. ए आमच्या ते पाया पडतो, आमच्या दे ना पैसे. ए, आमच्या दे ना, 20,000 रुपये दे ना.
फाशी घे कुठे तरी. कुठे तरी.